नमस्कार मैत्रिणींनो, कालच आपला पोळ्याचा सण झाला, बैलपोळा. आणि पोळ्याचा दुसरा दिवस हा करदिन असतो आणि या करदिनी आपण महालक्ष्मी आणि गणपतीसाठी गव्हाचा घट पेरून ठेवत असतो. तर हे रिकामे कंटेनरला आपण काट्या चमचा गरम करून त्यांनी छिद्र पाडून घेत आहोत, जेणेकरून याच्यातला पाण्याचा निचरा छान होईल आणि गहू छान प्रकारे उगवेल. तर गव्हाबरोबर इतर धान्यही आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. सर्व कंटेनरला आता आपण चारही कंटेनरला छिद्र पाडून घेतलेले आहेत. तर आपण याच्यामध्ये माती भरून घेऊ. गार्डनमधलीच भुसभुशीत माती भरायची, खडे वगैरे काढून, आणि त्यामध्ये आपण गहू पेरणार आहोत. ते माती भरून झालेली आहे. याच्या खाली पण एक थर दिलेला आहे गव्हाचा आणि त्याच्यावरून माती भुरभुरली आहे. आणि आता वरती पण गहू टाकूत, जेणेकरून असे छान हिरवेगार गहू उगवतात. हे तेरड्याचं झाड आहे, याला गौरी गणपतीसुद्धा म्हणतात, शंकर पार्वती म्हणतात. आणि ही आहे शतावरी. तर आता आपण हे पेरलेले जे गहू आहेत याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, जास्त पाणी टाकलं तर ते गहू व्यवस्थित उगवत नाहीत, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याच्यावर घेत आहोत. जसं की नवरात्रमध्ये आपण घट बसवतो देवीचा, त्यावेळेला धान्याची पेरणी करतो आणि त्याच्यावर सुद्धा आपण असं थोडंसं पाणी शिंपडत असतो. त्या पद्धतीनं पाणी शिंपडायचं आहे. 7 ते 8 दिवसामध्ये हा छान उगवतो. आपण याला छिद्र पाडून घेतलेले आहेत कंटेनरला, त्यामुळे पाण्याचा निचरा पण होतो. आणि तुम्हीही मैत्रिणींनो गौरीसाठीचे गहू पेरले नसतील तर आजच पेरून घ्या, कारण कामाच्या घाईमध्ये विसर पडतो आणि उशिरा लक्षात येतं. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.